HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
Sangli Lok Sabha ही काँग्रेसची पारंपरिक जागा, ही काँग्रेसलाच मिळावी, युवक काँग्रेस बैठकीत ठराव. सांगली जिल्हा युवक काँग्रेसची लोकसभेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण बैठक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी येथे पार पडली. या बैठकीला युवक काँग्रेसचे प्रदेश महासचिव व सांगली जिल्हा युवक काँग्रेस ग्रामीणचे प्रभारी अनिकेत आरखडे, तसेच शहर जिल्हा प्रभारी वाहिद निलगारे, सांगली लोकसभा समन्वयक गणेश उबाळे, प्रदेश सचिव मंगेश चव्हाण, सांगली जिल्हा युवक काँग्रेसचे ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर सुशील गोतपागर, सांगली शहर जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष मनोज सरगर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी प्रदेश युवक काँग्रेसचे कार्यक्रम युथ जोडो बूथ जोडो रोजगार दो न्याय दो या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघात युथ काँग्रेसच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये बूथ तिथे युवकचा कार्यकर्ता अशा पद्धतीने संघटन करून काँग्रेस पक्ष लोकसभेला जो उमेदवार देईल तो ताकदीने निवडून आणण्यासाठी युवक काँग्रेस जीव तोडून काम करेल आणि जिल्ह्याचे नेते मार्गदर्शक आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली व प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्व नेते, प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष विशाल पाटील, जिल्हा अध्यक्ष आमदार विक्रम सामंत, नेत्या जयश्री पाटील, शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, भारती बँकेचे संचालक डॉक्टर जितेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य जनतेपर्यंत काँग्रेस पक्षाचे विचार व पक्षाचे काम पोहोचवण्याचे काम, तसेच बीजेपीच्या भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी या धोरणांचा निषेध करून जनतेमध्ये जनजागृतीचे काम युवक काँग्रेसच्या मार्फत करण्यात येईल असा ठराव करण्यात आला. सांगली जिल्ह्याची लोकसभेची जागा ही काँग्रेसची पारंपरिक जागा असून या ठिकाणी काँग्रेस पक्षाची ताकद आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसलाच मिळाली असा ठराव या बैठकीमध्ये करण्यात आला. यावेळी जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष पूजा पाटील, सुजित लकडे, जिल्हा सरचिटणीस निखिल सुतार, पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष प्रमोद जाधव, तासगाव कवठे महांकाळ विधानसभेचे अध्यक्ष विशाल शिंदे, खानापूर आटपाडी विधानसभा युवकचे अध्यक्ष अभिजित पाटील, काँग्रेसचे युवा नेते सनी धोत्रे, आशिष चौधरी, संभाजी पाटील, हर्षद कांबळे, पृथ्वीराज चव्हाण, मंगेश मोटे, अक्षय सावंत यांच्यासह सांगली जिल्ह्यातील युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.